मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. आम्ही गेले एक महिन्यापूर्वी समतानगर इब्राहिम मस्जिद या ठिकाणी लोकांसाठी रस्त्या नाल्या नाहीत म्हणून त्या ठिकाणी जायमुखावर जाऊन आंदोलन केलं आणि नगरपालिकेसमोर बोंबले आंदोलन केलं. मात्र आजपर्यंत नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केल्यामुळं आता बहुजन विकास अभियान नगरपालिकेला जागे करण्यासाठी, मुख्याधिकाऱ्याला जागे करण्यासाठी डोळ्यावर काळ्या पट्ट्या मारून हा आंधळा कारभार थांबवा यासाठी बहुजन विकास अभियानच्या वतीने अंध सत्याग्रह करून आम्ही जाहीर करणार आहोत. आज सध्या लोकांना जायला जागा रस्ता नाही, नाली नाही, रस्ते नाहीत, पूर्ण रस्त्यातून नालीचं पाणी लोकांच्या घरात जात आहे आणि शिव मात्र अत्यंत यशस्वी चांगल्या प्रकारे बसत आहेत. आणि माझी विनंती आहे सरकारला आणि शिवना, तात्काळ तुम्ही लोकांच्या जनभावनेचा आदर करा. ते लोक तुम्हाला टॅक्स देतात, ते लोक तुम्हाला काही फुकट तिकडे राहत नाहीत. तुमच्या टॅक्स घेता आणि त्या सुविधा देत नाही. आणि जाहीर निषेध करण्यासाठी होता बहुजन विकास अभियानासाठी अभियानच्या वतीने आम्ही सर्वजण, मी असेल, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, अंबादास पाटील, सैद शेख, सर्वांच्या वतीने प्रचंड असा अंध सत्याग्रह आम्ही करणार आहोत. जय हिंद.